बडनेरा जुनी वस्तीतील सावता मैदानावर या वर्षीही पारंपरिक पद्धतीने नरकासूर दहन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. मैदानावर उभारलेल्या भव्य नरकासूर पुतळ्याला हजारो नागरिकांच्या उपस्थितीत अग्निसमर्पण करण्यात आले. त्यानंतर रंगीबेरंगी फटाक्यांची आतिषबाजी आकाशात झळकली आणि वातावरण उत्साहाने भरले. या सोहळ्याला amravati चे लोकप्रिय आमदार रवी राणा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांना नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत शांतता, ऐक्य आणि समाजातील सौहार्द टिकवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात स्थानिक कार्यकर्ते, युवक, महिला आणि बालकांनी उत्साहाने सहभाग घेतला. परिसरात जयघोष आणि जय श्रीकृष्णाच्या घोषणांनी वातावरण दुमदुमलं. कार्यक्रमानंतर आमदार रवी राणा यांनी आयोजकांचे अभिनंदन करत ही परंपरा समाजातील ऐक्य आणि आनंदाचा प्रतीक आहे असं मत व्यक्त केलं.
किराणाचं वाटप करणं हे काही राजकारण नाही आहे. ज्या गरिबीचे चटके मी भोगले, ज्या गरिबीतून वाढलो, मला माहित आहे गरिबाची दिवाळी कशी असते. आमच्या बहिणीला एक साडी, आईला साडी, त्या ठिकाणी किराणा जेव्हा तिच्या घरी पोहोचते तेव्हा तो किती आनंद असते याची जाणीव मला आहे. त्या गरिबीचे चटके भोगल्यामुळं मी नेहमी म्हणतो, गरिबी आली तर लाजत नाही आणि श्रीमंती आली तर माजत नाही. या विचारावर चालणारा मी माणूस आहे. नेहमी माझं कर्तव्य पाळत राहतो. या ठिकाणी आज या उत्सवामध्ये सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांची ताकद, सगळ्यांची मेहनत या ठिकाणी या उत्सवामध्ये आहे. सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करीन, शुभेच्छा देईन की हा प्रोग्राम इतिहासामध्ये हा नेहमी चालत राहिला पाहिजे. श्रीराम भगवंताचं नाव काना कोपऱ्यामध्ये गुंजलं पाहिजे आणि या ठिकाणी ज्याचा तुम्ही वध करत आहे तो वध नेहमी ज्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहे, चुकीच्या गोष्टी आहे, द्वेषाच्या गोष्टी आहे, या सगळ्या गोष्टीचा वध याच्या माध्यमातून झाला पाहिजे आणि श्रीराम भगवंताला नेहमी आपल्या हृदयामध्ये ठेवलं पाहिजे. एवढीच प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांच्या मनामधल्या जीवनामधल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, सगळे आनंदमय राहो, हे श्रीराम भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो.